नाही संदीप भाऊ, तुम्ही आणि आपण सगळे वरती माई लांडे आणि अश्विनी केदार यांच्या प्रचाराला वरती होतोच. तिथं माहिती आहे आपलं फोनला रेंज असते, फक्त ते जिओच्या फोनला रेंज असते, म्हणून माझ्या फोनला तर रेंज नव्हती. पण अजितदादाचा फोन आमचा ड्रायव्हर आहे बारको, त्याच्या फोनवर आला होता. आणि मी तिथं कुठल्या गावात मला आठवत नाही, बहुतेक खैरे का खाटकळ्यामध्ये असेल. तिथून वरती आलं आणि ते म्हणले दादाचा फोन आला होता. म्हटलं काय म्हटलं? ते म्हणले पांडुरंग पवारची माघार झाली, एवढंच विचारलं. मग मी म्हटलं सांगितलं, त्यांनी सांगितलं की मी सांगितलं नाही म्हणून माघार नाही झाली. ठीक आहे म्हटले. आणि म्हणलं अरे मला द्यायचा ना, त्यांनी नाही तुम्ही खूप खाली होते म्हणून मी तुम्ही वरती आल्यावर मी सांगू, एवढं झालं. नंतर मी घरी आल्यानंतर माझा रात्री 10-10:30ला फोन झाला त्यांच्यावर, प्रचाराची सभा. तर ते म्हणले परवा येऊ का, म्हणजे 29 तारखेला. म्हणलं परवा म्हणजे लगेच येईल, आता फक्त उद्या दिवस राहिला मला, तर आपण नंतरची तारीख घेतो. नाही मी खेडला येणार असेल तरी येतो. तर मी नको म्हणालो. मग 1 तारखेला आमच्या 2 सभेचं टायमिंग ठरलं, दुपारी 1 ते 4 असे 3 तास तुझ्याकडे आहे म्हटले. मग आहे तर मग आता कुठं कुठं जायचं म्हणून मी बऱ्याच जणांना फोन केले की आपल्याला 2 ठिकाणी घ्यायच्यात, तर 4-4 गट आपण कुठं एकत्र करू शकतो, अशी जरा आमची चर्चा चालली होती. कसं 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 तेवढंच माझं हे झालं. आणि सकाळी परत आर्वीला गेल्यावर सकाळीच ही बातमी आली, असं झालं म्हणून.
काय प्रतिक्रिया होती तुमची?
आता काय प्रतिक्रिया देणार?
शेठ, अजून एक प्रश्न. पांडुरंग पवारांनी या अजितदादांच्या अपघाताच्या संदर्भात ज्या वेळेला प्रतिक्रिया दिली त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की काही दिवसांपूर्वीच अजितदादांचं आणि त्यांचं बोलणं झालं होतं. तर असंही बोललं जातं की अजितदादांचं आणि त्यांचं बोलणं त्यांच्या माघारीच्या संदर्भात झालं होतं. त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी यावर उत्तर देणं टाळलं, तपशील कुठला सांगितलं नाही. असं काय होतं का?
दादांचा माझा पण फोन झाला आणि दादांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहात, तुम्ही आजपर्यंत चांगलं काम केलंच आहे, पर पक्षाने अनेक वेळा संधी दिली, पण अजूनही पुढं काहीतरी करता येईल, तर तुम्ही काय असं हे करू नका, तुम्ही माघार घ्या. तर ठीक आहे, ते दादांना पण म्हटलं की मी घेतो मागं, मी माझ्या लोकांशी चर्चा करतो आणि घेतो, मी काय तुमचाच आहे, असं एवढं त्यांचं बोलणं झालं होतं. त्याच्यानंतर माझं त्यांचे PA आहेत डिकले म्हणून अजितदादांचे, ते डिकले साहेबांच्या फोनवरून परत दादांशी बोलणं झालं. त्याचा मेसेज पण आहे माझ्याकडं, तुम्हाला दाखवतो. आणि त्यांनी मला अजितदादांनी सांगितलं की आमचं असं बोलणं झालं. म्हणजे ठीक आहे, आता मग बहुतेक होऊन जाईल असं इथे.
तीच दादांची आणि पांडुरंग पवार साहेबांची चर्चा झाली होती.
मग त्यांनी माघार घेतली नाही तर अजितदादांची जी शेवटची इच्छा होती माघार घ्यावं असंच म्हणता येईल आपल्याला, शेवटची इच्छा त्यांच्याशी जे बोलणं झालं तर ती सुद्धा त्यांच्याकडून पूर्ण.
हो, ती सगळ्यांचीच इच्छा होती, माझी पण इच्छा होती. वळसे पाटील साहेबांच्या बंगल्यावर पण आमची मिटिंग झाली माघारीच्या दिवशी सकाळी 10 वाजता. त्यामध्ये संभाजीशेठ चव्हाण होते, शिवाजीशेठ चव्हाण होते, मी होतो, पांडुरंग पवार साहेब होते, दिलीप वळसे पाटील साहेब होते आणि ते आंबेगावचे तुमचे बहुतेक ते येवले महाराज पण होते. म्हणजे त्यांच्या मिटिंगमध्ये नव्हते पण असे जरा लांब बसले होते. तेव्हा पण साहेबांनी सांगितले की तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही मार्ग काढला पाहिजे, नवीन पोरं करतात तर जरा थोडंसं थांबलं पाहिजे. त्यांनी त्यांची भूमिका मांडली, आमची तिथं चर्चा झाली बरीचशी काय काय ते. पण वळसे पाटील साहेबांची पण तब्येत बरी नव्हती, म्हटलं मी 3-4 दिवस बाहेर नाही, मी कुठं बाहेर पडत नाही, खास तुम्ही यायचंच म्हणून मी बाहेर आलो आहे. आणि मग ते नंतर आतमध्ये गेले. ठीक आहे म्हटले ते, पण त्यांच्याशी पण मी नंतर इंडिव्हिज्युअली बोललो, तर ते म्हणले मी काही लोकांशी चर्चा करतो आणि करतो. म्हणलं तर लोकांमध्ये गेलं तर लोक नाही नाहीच म्हणणार, तर तुम्ही तर नाही प्रमुख काही 4-5 जणांशी त्यांच्यावर चर्चा करतो असं एवढं सांगून ते गेले. पण त्यांनी काही माघारी घेतली नाही.
अजितदादांचा शब्द पाळला नाही त्यांनी.
आता त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य राहणार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व नेते मंडळी असतील आणि लोकांच्याकडं माझी हीच विनंती राहणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत, कल्पना वैभव काळे, पंचायत समितीचे उमेदवार संभाजीशेठ चव्हाण आणि इकडचे पंचायत समितीचे उमेदवार प्रगती सुदर्शन बडे, त्यांच्या पाठीमागे भरभरून ताकद लावा, तरच खरं ही अजितदादांच्या उमेदवाराला आदरांजली ठरेल. आणि पांडुरंग पवार साहेबांनी त्यांनी स्वतःहून तालुका अध्यक्षपदाचा राजीनामासुद्धा दिलेला आहे. आम्हाला काय पक्ष संघटना थांबवता येणार नाही. आम्ही विकास बळीराम दरेकर हे गुंजावळीची त्यांची पक्ष संघटनेच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि पक्ष हा पुढे चालतच राहील. विकास कामं प्रत्येक गावामध्ये केली ही अजितदादांच्या माध्यमातून झाली, तर प्रत्येक नागरिकांनी अजितदादांच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहावं अशीच माझी सर्व नागरिकांना नम्रतेची ही विनंती राहणार आहे.
ते परत तुमच्याकडे आले तर तुमची भूमिका काय?
नाही ना, तर पक्षाची शिस्त जर मोडली असेल तर पक्षाने अशा शिस्तीच्या कारवाई केलेल्याच आहेत. माझ्या वैयक्तिक भूमिकेवर असं हे नाही. असं जर झालं तर आओ जाओ घर तुम्हारा असं पक्ष थोडी चालणार आहे, असं चालणार नाही. शेवटी पक्ष जर डॅमेज एखाद्या व्यक्तीमुळे होत असेल त्यांच्या कृतीमुळे, तर जर पक्ष निश्चित प्रकारे विचार करेल. पण आता त्यांचं काय करायचं हा निर्णय घेण्याचा अधिकार माझ्याकडे नसल्यामुळं जे काही श्रेष्ठी असेल, पक्ष संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, ते त्याच्या बाबतीत निर्णय घेतील.